नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एप्रिलचा तिसरा शनिवार, एप्रिलचा तिसरा शनिवार नवऱ्याच्या कौतुकाचा किंवा आभाराचा दिवस मानला जातो. तर आजच्या दिवशी आपण एक मालवणी कविता ऐकूया. कविते शीर्षक आहे नवऱ्यांचा गाऱ्हाणा. हे माझं एकट्याचं नाही, नवऱ्यांचा म्हणजे सगळ्यांचा गाऱ्हाणा. प्रत्येक कविता जो कवी लिहितो किंवा लेखक लिहितात लेख, ते त्याचं वैयक्तिक मत असतं तसं नाही, एक सामाजिक निरीक्षण करून त्यावरून ते सगळं बेतलेले असतं. नवऱ्यांचा गाऱ्हाणा. बायकोजवळ येऊन बसता, माझो हात हातात घेता. बायको जवळ येऊन बसता, माझो हात हातात घेता, तुमका सांगते तेव्हा माझ्या छातीत धडधडता. तुमका सांगते तेव्हा माझ्या छातीत धडधडता. जवळ बसली म्हणजे ओळखायचा, जवळ बसली म्हणजे ओळखायचा, तिका काहीतरी हा बोलाचा, काय महत्वाचा नसला तरी माका घरकामाक जुपाचा, माका घरकामाक जुपाचा. न मागता चाय देता तेव्हा आणि कपडे इस्त्री करता तेव्हा, न मागता चाय देता तेव्हा आणि कपडे इस्त्री करता तेव्हा, माझी वाट बघता केव्हा केव्हा, पोटात गोळो येता तेव्हा तेव्हा, पोटात गोळो येता तेव्हा तेव्हा. खरेदी करूक माका सोबत घेता, खरेदी करूक माका सोबत घेता, पुरा पाकिट माझा खाली होता, पुरा पाकिट माझा खाली होता. आता नवीन पोरं मोबाईलमधून पैसे वाढवतात किंवा पॉकेट नसतं. खरेदी करूक माका सोबत घेता, पुरा पाकिट माझा खाली होता, तरी मनासारखी खरेदी नाही म्हणता, तरी मनासारखी खरेदी नाही म्हणता, काळीज माझाच चर्र होता, काळीज माझाच चर्र होता. वांगडा खरेदी गेले कितींदा, तिच्या वांगडा खरेदी गेले कितींदा, सगळे कामं करून सुद्धा नवरो कामाचं नाही म्हणता. बघा बऱ्याचशा बायका सांगतात, वांगडा खरेदी गेले कितींदा, सगळे कामं करून सुद्धा नवरो कामाचं नाही म्हणता, तेव्हा माका वाईट वाटतं, तेव्हा माका वाईट वाटतं. तुम्ही आम्ही सगळेच समदुःखी, तुम्ही आम्ही सगळेच समदुःखी, शोधून दाखवा कोणा सुखी, शोधून दाखवा कोणा सुखी. मृदुंगासारखी अवस्था झाली तरी, मृदुंगासारखी अवस्था झाली तरी, सांगाताच लागता माझी बायला बरी, सांगाताच लागता माझी बायला बरी. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली तर लाईक कमेंट करा. तुमचो अनुभव असलो तर तुमच्या मित्रमंडळींचो त्यांकाही कविता पाठवा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आता आपण परत भेटूया एक नवीन कविता घेऊन पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.